मुद्दा असा आहे की तुम्ही ज्या रेफरन्सचा बोलले ना त्याच्यामध्ये संभाजी महाराज काय करत होते हे पण सांगा ना लोकांना काय करत होते ते पुस्तक तुम्ही रेफरन्स दिला ते बोलले ना तुम्ही कुठलं पुस्तक संभाजी महाराज अय्याश होते सांगा ना त्याच्यामध्ये कुठल्या पुस्तकाचा रेफरन्स दिला तुम्ही दिला ना पुस्तकात ज्या ज्या विदेशी माणसाचा तुम्ही उल्लेख दिला कुठल्या साहेब ब्राह्मणांबद्दल एवढं वक्तव्य करू नका तुम्ही ब्राह्मणांच्या मुख्यमंत्र्यांच्या आहे लक्षात घ्या ते नाही ब्राह्मणांच्या शासनावर तुम्ही काम करता लक्षात ठेवा हे कुणी आणि रामचंद्रमध राम अमात्य कोण होते बाजीप्रभू कोण होते महाराजांना कोणी वाचवलं हे हे लक्षात ठेवा तुम्ही कोणी वाचवलं कोणी वाचवलं आणि नसते तो महाराज नसा जिवंत लक्षात ठेवा अरे मी कोणी सांगितलं तुम्हाला नवीनच काय नवीनच भाजी भावन तुमचे पळून कोण तुमचे महाराज गेले पळून पळून गेले मग काय बोलताय तुम्ही तुम्ही शाळेत पूर्ण वाचा लक्षात घ्या नाही नाही ब्राह्मणांवर ब्राह्मणांना बोलल्याने तुमचं काही होणार नाही लक्षात घ्या काय होणार नाही म्हणजे ब्राह्मणांना शिव्या दिला नाही काही नाही तुम्ही म्हणता ब्राह्मणांमुळे संभाजी महाराजांना पकडलं असं मी नाही म्हणत फ्रान्स कोणता रेफरन्स दिला तुम्ही कोणता दिला रेफरन्स ब्रिटिशांचा ब्रिटिशांचा पुस्तक वाचा ना सांगा ना लोकांना जेम्स यांनी काय म्हटलं तर हु इथ द बायोलॉजिकल फादर ऑफ शिवाजी सांगा ना मग लोकांना ते कशाला घाल सांगू का काय का का का? ती, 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 ने ती, ती, ती का उद्या तुम्हाला काय माहिती शिवाजी महाराज मग तुम्हाला माहिती काय बोलला लोकांना तुम्हाला माहित आहे तुम्ही कोल्हापूरला जिथे असाल ना लक्षात ठेवा ब्राह्मणांची ताकद कमी समजू नका लक्षात घेवा ठीक आहे